आम्ही सांगणार शिक्षण क्षेत्रातील घडामोडींसोबतच पीक पाण्याचा हाल हवाल.
फक्त पुढाऱ्यांचेच आरोप प्रत्यारोप नाही, तर त्यामागचं कारण आणि राजकारण देखील.
आणि केवळ बातम्याच नाही तर मुलाखती, विश्लेषणे, चालू घडामोडी आणि बरंच काही.
आम्ही फक्त बातम्याच नाही तर देणार नवा दृष्टिकोन.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये मागच्या काही दिवसानंतर आता एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि यामध्ये नागपूर उपसंचालक कार्यालयातून जी चौकशी सुरू होती या चौकशीच्या विरोधात काही शिक्षक उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये गेलेले होते. त्यांनी त्या विरोधामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्या याचिकेला अंतरिम स्थगिती प्राप्त झालेली आहे. आणि या अंतरिम स्थगिती प्राप्त झाल्यानंतर आज राज्य सरकारकडून म्हणजे शिक्षण विभागाकडून त्याचं उत्तर देखील कोर्टामध्ये सादर करण्यात आलं आणि त्या कोर्टामध्ये उत्तर सादर करण्यात आल्यानंतर आता पुढची हिअरिंग येणार होणार आहे, त्याची तारीखच लवकर जाहीर होईल आणि त्या दिवशी आता काय होतं हे माहिती पडेल. परंतु हे जे प्रकरण सुरू होतं यामध्ये जवळपास सहाशे बत्तीस शिक्षकांची सुनावणी नागपूर उपसंचालक कार्यालयामध्ये होणार होती आणि नागपूर सहाशे बत्तीस लोकांना देखील या संदर्भामध्ये नोटीस पाठवण्यात आले होते आणि त्या त्या शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक आणि संचालक यांची ती सुनावणी होणार होती. मात्र या सुनावणीमध्ये अनेक शिक्षक गैरहजर राहिले. जवळपास एका दिवशी पन्नास पन्नास शिक्षक येतील असा अंदाज होता, परंतु फक्त वीस ते पंचवीस शिक्षकच त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी चौकशीला पाठ दाखवली इतर शिक्षकांनी. या चौकशीवेळी हे शिक्षक गैरहजर का राहिले, यांना या चौकशीचं महत्त्व आहे की नाही, की जाणीवपूर्वक त्यांनी या ठिकाणी चौकशीला अनुपस्थितीत राहिले, या संदर्भामध्ये मोठी चर्चा देखील झाली. परंतु जे लोक चौकशीला गेले त्या चौकशीला पुढे गेल्यानंतर देखील शिक्षक उपसंचालकांनी याविषयी असमाधानकारक वक्तव्य केलं किंवा त्यांनी असमाधानकारक नाराजी दर्शवली आणि त्यानंतर त्यांनी त्यांना परत नोटीस दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही परत उपस्थित राहा, तुमचे सबळ पुरावे घेऊन उपस्थित राहा, तुमची परत चौकशी होईल. असे परत चौकशी होईल म्हणणारे जे शिक्षक होते यामध्ये तीस शिक्षक होते आणि त्यामुळे ते तीस शिक्षक नागपूर खंडपीठामध्ये गेले, उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये गेले आणि त्यांनी या तीस शिक्षकांनी तो अंतरिम दिलासा म्हणता येईल आणि अंतरिम स्थगिती त्यांनी मिळवून आणली. हे जर प्रकरण बघायचं झालं तर हे सहाशे बत्तीस शिक्षक जे होते टोटल हे आले कुठून, तर ज्यावेळी शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र सर्व प्राचार्यांना पाठवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की दोन हजार एकोणीस पासून तर त्यानंतर तुमच्या शाळां शाळांमध्ये किती शिक्षकांची नेमणूक झालेली आहे या संदर्भातील माहिती पाठवा. त्यानंतर एक हजार छप्पन शिक्षकांचा आकडा समोर आलेला होता. इतक्या मोठ्या प्रमाणावर भरती झालेली होती प्राथमिक शाळांमध्ये आणि माध्यमिकमध्ये. एक हजार छप्पन लोकांचा जो आकडा समोर आलेला होता त्याची चौकशी हे पुण्यातील शिक्षण आयुक्तांकडे झाली होती आणि त्यामधून जवळपास सहाशे ते साडेसहाशे लोकांची भरती हे बोगस पद्धतीने आढळली होती. त्यामध्ये काही लोकांची फाईल गहाळ झाली होती, नसती फाईल गहाळ झालेली होती, काही लोकांच्या फाईल मिळत नव्हत्या. अशा प्रकारे जे काही गोष्टी झाल्या त्यामध्ये सहाशे तीस लोकांची काही नावं अशा पद्धतीने देखील आढळली होती आणि या सहाशे तीस लोकांना देखील नागपूर उपसंचालक कार्यालयात बोलावण्यात आलं होतं. खरं म्हणजे पंचवीस जुलैला शिक्षण उपसंचालक शिक्षण आयुक्त जे पुण्यातील होते त्यांनी नागपूर शिक्षक उपसंचालकांना पाठवलं पंचवीस तारखेला आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट आदेश दिला की या सर्व शिक्षकांना तुम्ही आता नागपूर उपसंचालक कार्यालयामध्ये चौकशी चौकशीसाठी बोलवा आणि ती सुनावणी करा. त्याचाच हा एक भाग म्हणून सहाशे बत्तीस शिक्षकांना नोटीस पाठवण्यात आली आणि त्यांना शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये हजर राहण्यास सांगितलं होतं. मात्र दररोज पन्नास पन्नास शिक्षकांची बॅच त्या ठिकाणी येणार होती, परंतु यामध्ये फक्त पंधरा वीस कधी पंचवीस तर कधी तीस असे शिक्षक आले. अनेकांनी या चौकशीला या सुनावणीला पाठ दर्शवली. त्यामुळे ज्या शिक्षकांनी चौकशीला पुढे गेले, सुनावणीला पुढे गेले, अशा शिक्षकांच्या वतीने माहिती सादर करण्यात आली, काही पुरावे सादर करण्यात आले, तरी देखील शिक्षक उपसंचालक कार्यालयाकडून त्यांच्याशी असमाधानकारक व्यक्त दर्शवली आणि त्यामधूनच त्यांनी पुढे आता परत आपल्याला बोलावतील आणि त्यांना परत बोलावण्यात आलेलं होतं नोटीस पाठवून की तुम्ही परत चौकशीला या, सबळ पुरावे आणि काही कागदपत्र घेऊन. तर त्या विरोधात ते नागपूर कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी तो दिलासा मिळवून आणला. आता या प्रकरणामध्ये इतर शिक्षक काय करतात, आता हे बत्तीस शिक्षकांना हा अंतरिम दिलासा मिळाला आहे, त्यामुळे आता इतर शिक्षक देखील कोर्टामध्ये जातील आणि अशाच पद्धतीचा स्टे आणतील का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या हे फक्त अंतरिम आहे, फायनल अजून यावर डिसिजन झालेलं नाही हायकोर्टामध्ये. फक्त आता राज्य सरकारचा से हा हायकोर्टामध्ये गेलेला आहे, त्यांच्या सेवर त्यानंतर आता पुढील हिअरिंग होईल आणि पुढील हिअरिंगमध्ये उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ काय निर्वाळा देते ते बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. फक्त मग हा जो निर्वाळा देण्यात येईल हायकोर्टातून तो फक्त या बत्तीस शिक्षकांना लागू राहील की त्यांच्यासोबत इतर जे काही शिक्षक त्या ठिकाणी सहाशे तीस शिक्षकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय राहील का हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे. यामध्ये आता राज्य सरकारकडून नेमकं काय उत्तर राज्य नागपूर खंडपीठामध्ये गेलेलं आहे, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकंदरीत हे प्रकरण आता कुठल्या वळणावर जाते, त्याच पद्धतीने नागपूर एस आय टी बरखास्त झाली ना, काही चौकशी थंड बस्त्यात राहिली, पोलिसांचे काही छापे, काहीतरी गुन्हे जे काही होणार होते ते सुद्धा आता थंड बस्त्यात आहेत. असं असताना देखील जी राज्य सरकारने समिती नेमली आणि त्रिसदस्यीय समिती नेमली होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे या संदर्भामध्ये देखील काही नवीन अपडेट्स ऑफिशियली पद्धतीने अपडेट्स येत नाहीत. काही शिष्टमंडळ त्यांना जाऊन भेटतायत, त्यांच्याकडून काही माहिती येत आहेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की आमच्यापर्यंत तुम्ही नसती फाईल घेऊन या, संपूर्ण प्रकरणाचा लेखाजोखा घेऊन या, त्यानंतर आम्ही त्यामध्ये इंटरेस्ट दाखवू, असं त्या त्रिसदस्यीय समितींनी काही लोकांना, काही शिष्टमंडळांना सांगितल्याची माहिती आहे. परंतु ते कशा पद्धतीने त्यांचा तपास सुरू आहे, ती एस आय टी नेमकी कशा पद्धतीने तपास सुरू आहे, कारण दोन महिने या एस आय टीचे झालेले आहेत, आता फक्त वीस ते पंचवीस दिवस राहिलेले आहेत, कारण त्यांना तीन महिन्याचा कालावधी दिला दिलेला होता अहवाल सादर करण्यासाठी. म्हणून नेमकं प्रकरण कुठपर्यंत आहे, प्रकरण आता उच्च न्यायालयातून देखील स्टे आलेला आहे, मग या प्रकरणाचं पुढे होणार काय आहे, हे सगळे मुद्दे आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही वारंवार या संदर्भातील रिपोर्टिंग आणि काही माहिती तुमच्यापर्यंत आणणार आणत आहोत. यापुढे देखील आम्ही माहिती आणणार आहोत. मागच्या काही दिवसांमध्ये या बातम्यांमध्ये काही कारणास्तव खंड पडलेला होता, परंतु यापुढच्या काही बातम्या ज्या आहेत त्या आम्ही प्रभावीपणे तुमच्यापुढे आणणार आहोत. त्यासाठी तुम्ही at post marathi बघत राहा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.